तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा तसेच लाईक आणि शेअर नक्की करा मोहळ तालुक्यातील या गावात राजू खरे यांनी महिलांच्या हाताला काम देत सोडविला रोजीरोटीचा प्रश्न शाळेतील मुलींचेही प्रश्न सोडवी चेहऱ्यावर फुलवले हसू मोहळ राखी विधानसभेचे मतदारसंघ शिवसेनेचे संभाव्य उमेदवार व उद्योजक राजू खरे यांच्या माध्यमातून व स्वखर्चातून मागील त्याला रस्ते व मागील त्याला पाणी ही संकल्पना राबवत असतानाच समाजात अनेक प्रकारची अडीअडचणी असल्याच्या कारणाने राजू खरे हे कोणत्या ना कोणत्या कारणावरून मदत केले असल्याचे दिसून येते आता पुन्हा राजू खरे यांच्या माध्यमातून फक्त प्रश्नच नाही सोडवला तर त्यांच्या हाताला काम मिळवत त्यांच्या कुटुंबातील महिलांना व सदस्यांना रोजीरोटीचा प्रश्न सोडवला असल्याचे दिसून येते ते म्हणजे गावातील गरीब व गरजू महिलांना मोफत शिलाई मशीनचे वाटप खरे यांच्या पत्नी सौ तृप्तीताई खरे यांच्या शुभहस्ते करण्यात आला तसेच यावेळी एणकिया गावात शालेय विद्यार्थिनींना मोफत तीन सायकलचेही वाटप करण्यात आले या कार्यक्रमाप्रसंगी गावातील समस्त महिला भगिनी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते मुळातच राजू खरे हे संवेदनशील असल्याचे त्याने आतापर्यंत केलेल्या कार्यातून दिसून येते जर अशा दाणत असलेल्या व्यक्तींनी किंवा नेत्यांनी अशी संवेदनशीलता दाखवली तर गरजू व गरीब महिलांचे आर्थिक प्रश्न व शाळेतील मुलींचे शिक्षण अधिकच सुसह्य होईल यात मात्र शंका नाही राजू खरे यांनी मोहोळ तालुक्यासाठी अनेक प्रश्नाबाबत खारीचा वाटा उचलला विशेष म्हणजे मोहोळ तालुक्यातील एणकी हे खेड केवळ शाळेत जाण्याची सोय नसल्याच्या कारणावरून अनेक मुलींनी शाळा सोडले असल्याचे बाप मुलींची निवड करून तीन मुलींना शिक्षणासाठी सायकल भेट देण्यात तर गावातील अनेक महिलांनी अनेक प्रश्न मांडण्यात आले तर यावेळी तृप्तीताई खरे यांनी आपले विचार मांडत एक प्रकारे आपल्यामध्ये असलेल्या समाजकार्याची भावना व्यक्त केली गेले तर काही महिलांनी प्रतिक्रिया गावाचे नाव एणकी असून आम्हाला राजू खरे यांनी यांच्या माध्यमातून मशीन मिळाली याबद्दल मी आभारी मानते वजनदारीचा व्यवसायातून पोटा पाण्याला आधार मिळाला इथं हरी कदम येणकी राहणार तालुका महोळ जिल्हा सोलापूर ही मशीन आजूभाऊ खरे मॅडम यांनी दिले तर अंकुश खरात राहणार इनकी राजू खरे यांच्याकडून मशीन आम्हाला भेटली आम्ही घरकाम करतो आम्ही मशीन चालवतो राजू खरे यांचे आभार आम्हाला मशीन दिल्या ती ते आम्हाला फायदा दोन पैसे आम्हाला हातभार ला नमस्कार माझे नाव पूनम परमेश्वर गुंड राहणार एनकी तालुकामहो जिल्हा सोलापूर यत्ता आठवी मला एक भाऊ आणि तीन बहिणी आहेत आमचे घर दोन अडीच किलोमीटर लांब आहे याच्या आधी आम्ही चालत जात होतो शाळेला ताईन यांनी राजाभाऊ खरे साहेब यांनी काल परवाचा आम्हाला सायकल मिळवून दिली आम्ही त्यांच्या आभारी आहोत राजा भाऊ साहेब यांनी सो खर्चातून आम्हाला सायकल मिळवून दिली आम्ही त्यांचे आभारी आहोत माझं नाव तेजल गणेश गुंड मी माझे शिक्षण आहे चालवते श्रीजक प्रशाला इनकी आ, मी एनकी गावात राहते आणि मला मा, जेव्हा सायकल नव्हती ना तेव्हा पाय जावा लागत लागत होतं आता सायकल मिळाले त्यामुळे सायकलीवरच जाते मी दिली सायकल मोहोळचे भावे आमदार साहेब खरे यांच्या स्वखर्चातून मला सायकल मिळाले आहे त्याबद्दल त्यांचे मी आभारी आहे मी सारिका गणेश गुंड आमच्या घरापासून शाळा तीन किलोमीटर आहे आणि जाणे येण्याची खूप अडचण असल्यामुळे मुलीला जायचा यायचा त्रास होत होता भावी आमदार राजू खरे साहेब यांनी त्यांच्या खर्चातून आमच्या मुलीला सायकल दिली त्याच तेज, त्याच्यासाठी मी त्यांची आभारी आहे माझे नाव वैष्णवी बिरुगुंड माझ्या शाळेचे नाव श्री जकराया प्रशाला एन की शाळेला जाताना आम्हाला त्रास होता होत होता शाळा आमची लांब होती राजू खरे यांनी आम्हाला सायकल दिली त्यामुळे आम्ही त्यांचे आभारी आहोत बिरू भास्कर गुंड राहणार एनकी तालुका महोळ जिल्हा सोलापूर माझी मुलगी प्रशाला यनकी, वैष्णवी बिरुगुंड यत्ता पाचवीत शिकत आहे शाळेचा अंतर पाच किलोमीटर असल्यामुळे राजू खरे यांनी आमच्या मुलीला सायकल दिलेली आहे तरी त्यांचा पूर्ण मी आभाग आहे